शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krishi Unit या शेतकऱ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी वेदांत वरखडे तुमचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये कापूस पिकामधील मावा, तुडतुडे, थ्रिप्स आणि बोंडाळी यांच्या नियंत्रणासाठी चौथी फवारणी कोणती करायची आहे आणि जर तुमच्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पातेगळ होत असेल आणि तुमच्या कापूस पिकाची वाढ चांगली झालेली नसेल तर त्यासाठी कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये कापूस पिकावर मावा, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या रसशोषक किडींचा आणि बोंडअळीचा प्रादुर्भाव तुम्ही जर कापूस पिकाची नीट पाहणी केली असता तुम्हाला दिसून येईल आणि यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला योग्य ते कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये रसशोषक किडींच्या लवकर नियंत्रणासाठी तुम्हाला आणि Police या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला 25 ग्राम प्रतिपंप या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि जर तुमच्या कापूस पिकामध्ये बोंडअळी असेल तर बोंडअळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला Profex Super या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला 40 मिली प्रतिपंप या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, Profex Super या कीटकनाशकासोबत Lancer Gold किंवा Police या दोन्हीपैकी तुम्हाला कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर कापसाच्या चौथ्या फवारणीमध्ये तुम्हाला करायचा आहे. जर तुम्ही या कॉम्बिनेशनचा वापर केला तर यामुळे काय होईल, तुमच्या कापूस पिकावरील मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि बोंडअळी यांचा प्रादुर्भाव कमी होईल. तर यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्या कापूस पिकाची वाढ 3.5 ते 4 फुटापर्यंत झालेली असेल आणि कापसाची पात्यांची संख्या कमी असेल तर तुम्हाला चमत्कार या PGRचा वापर तुम्हाला चौथ्या फवारणीमध्ये करायचा आहे. आणि याचे प्रमाण पाहिले तर तुम्हाला 20 मिली प्रतिपंप या प्रमाणामध्ये चमत्कार या PGRचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या कापसाची वाढ चांगली झालेली नसेल तर तुम्हाला टाटा बहार, बायोविटा एक्स किंवा इस्बिऑन या तिन्हीपैकी तुम्हाला कोणत्याही एका टॉनिकचा वापर तुम्हाला या कॉम्बिनेशनमध्ये करायचा आहे. या टॉनिकचा वापर तुम्हाला 40 मिली प्रतिपंप या प्रमाणामध्ये करायचा आहे. तसेच तुमच्या कापूस पिकामध्ये कापसाची पातेगळ मोठ्या संख्येमध्ये होत असेल तर तुम्हाला 13-40-13 या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला या फवारणीमध्ये करायचा आहे. याचा वापर तुम्हाला 80 ते 100 ग्राम प्रतिपंप या प्रमाणामध्ये करायचा आहे, जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये होणारी पातेगळ कमी होईल. तुम्ही जर या कॉम्बिनेशनचा वापर तुमच्या कापसाच्या चौथ्या फवारणीमध्ये केला तर तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट दिसून येईल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.